नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भक्त शिरोमणी संत नामदेवांच्या सातशे चोपन्नाव्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार रविवार रोजी नानक साई फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संत नामदेव मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती संमेलनाचे स्वागताध्यक्ष पंढरीनाथ बोकारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. संत नामदेव महाराज यांची कर्मभूमी पंजाबातील घुमान येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर नामदेवांच्या सातशे चोपन्नाव्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून साहित्य संमेलनाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करण्यात आला होता. त्यास महाराष्ट्र शासनाच्या साहित्य व सांस्कृतिक मंडळाकडून रीतसर मान्यता दिली आहे. त्यानुसार नांदेड येथे हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात येत आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या पावनभूमीत हे संमेलन होत असल्याने या सोहळ्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होणार आहे. नानकसाई फाउंडेशनने संमेलनाचे यजमानपद स्वीकारले असून संमेलनात संत नामदेव महाराज यांचे साहित्य व यांची श्री गुरुग्रंथ साहिबमधील बाणी, विचार याबाबत विचारमंथन व विविध विषयावर परिसंवाद, कथाकथन, कविसंमेलन, ग्रंथदिंडी, पुरस्कार वितरण आदी कार्यक्रमांची मेजवानी साहित्यप्रेमींना मिळणार आहे. संमेलन यशस्वी होण्यासाठी विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत, असे बोकारे यांनी सांगितले. संमेलनात राज्यभरातून मोठ्या संख्येने साहित्यिक व साहित्यप्रेमी सहभागी होत आहेत. जवळपास सत्तावीस जिल्ह्यातील साहित्यिक, साहित्यप्रेमींचा सहभाग राहणार आहे. पानिपतच्या युद्धात शहीद झालेल्या रोड मराठा वीरांच्या वंशजांचा सहभाग संमेलनात राहणार आहे. संत साहित्याची आजच्या काळात आवश्यकता आहे का, या विषयावर परिसंवाद होणार असून यात नामवंत वक्ते डॉक्टर संजय जगताप, डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, प्राध्यापिका संध्या रंगारी प्रकट मत मांडणार आहेत. कथाकथन, कविसंमेलन, ग्रंथदिंडी आदी कार्यक्रमांची मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे. घुमानच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, सासवडच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक फ मु शिंदे, सासवडच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट विजय भाऊ कोलते, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे, महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळाचे सदस्य प्राध्यापक प्रदीप पाटील इस्लामपूर, दिनेश आवटी पारनेर, प्राध्यापक धनंजय गुडसुरकर उदगीर, विलास सिंदगीकर केकत सिंदगी यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहे. संमेलनाला नांदेडसह राज्यातील प्रमुख मान्यवर साहित्यिकांना निमंत्रित केले जात आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड झाली आहे.
संमेलन नांदेड येथील श्री गुरुग्रंथ साहिब भवनमध्ये भरविले जाणार आहे. संमेलनाची जय्यत तयारी सुरू असल्याचे स्वागताध्यक्ष पंढरीनाथ बोकारे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला सुभाष बल्लेवार, महाजन उप्पलवाड, तुकाराम कोटुरवार, विनायकराव पाथरकर, दिलीप अनगुलवार, दिलीप पाटील, चंद्रकांत पवार, धनंजय उमरीकर, गंगाधर पांचाळ, विश्वंभरराव भोसीकर, दीपक औंढेकर, राजेश पालेपवाड, ब्रह्मानंद अनमोड, बालाजी गंगावणे यांची उपस्थिती होती.
मराठी साहित्य संमेलन ज्यावेळेस घुमानला झालं, त्याच वेळेस आमच्या नानकसाई फाउंडेशननं निश्चय केला होता की संत नामदेवाच्या नावानं त्यांची जी कर्मभूमी आहे, जन्मस्थान आहे महाराष्ट्र, तर महाराष्ट्रात संत नामदेवाच्या नावानं मराठी साहित्य संमेलन झालं पाहिजे. आणि अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाकडे दाखल केला आणि महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक आणि साहित्य मंडळाच्या सहकार्यानं आम्ही नांदेड येथे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड नगरीमध्ये मराठी साहित्य संमेलन घेत आहोत संत नामदेवाच्या नावानं. या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड झालेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन ऐतिहासिक नांदेड नगरीमध्ये चार फेब्रुवारी रोजी रंगणार आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तावीस जिल्ह्यातनं या संमेलनाला मंडळी येत आहेत. त्यांनी नावनोंदणी पण केलेली आहे. सर्वाधिक नोंद झाली ती कवी संमेलनासाठी, परंतु त्यालाही मर्यादा असतील. परंतु संमेलनामध्ये संत साहित्य याची खरंच आज गरज आहे का या विषयावर संवाद आम्ही रंगवणार आहोत. महाराष्ट्रातले अनेक नामवंत साहित्यिकांना आम्ही निमंत्रण केलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सदानंद मोरे आणि प्राध्यापक हमू शिंदे यांचीही या संमेलनामध्ये उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभणार आहे.
सर, कार्यक्रमाची वेळ आणि स्थळ कुठलं आहे?
नांदेड येथील श्री गुरु ग्रंथ साहिब भवनमध्ये चार फेब्रुवारी रोजी हा साहित्य मेळा रंगणार आहे. नामदेव यांचा मेळा या थीमखाली हे संमेलन नांदेड येथे भरणार आहे. सकाळी दिंडीनं या यात्रेचं स्वागत होईल. नांदेड येथील जगप्रसिद्ध सचखंड गुरुद्वाऱ्यापासून ग्रंथदिंडीला प्रारंभ होईल. नांदेडमधल्या अनेक संस्था या दिंडीमध्ये सहभागी होतील. नागरिकांनी सहभागी व्हावं असं आम्हाला आव्हान आहे. केवळ साहित्यिकांसाठीच साहित्य संमेलन संमेलन नाहीये. साहित्यिकांचा संदेश, साहित्यिकांमार्फत उपदेश आपण श्रोते मंडळीच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. महाराष्ट्रातल्या बारा कोटी लोकांपर्यंत ही नामदेवाची चळवळ नेण्याचा नानकसाई फाउंडेशनचा संकल्प आहे. तिथे दिवसभर भरगच्च कार्यक्रम असतील गुरुग्रंथ साहिब भवनमध्ये. या सकाळी दहा वाजता उद्घाटन होईल, त्यानंतर परिसंवाद होईल, कथाकथन होईल, कवी संमेलन होईल. या सगळ्या कार्यक्रमाला भरगच्च असा प्रतिसाद नांदेडकर देत आहे.
सर, एक प्रश्न होता. महाराष्ट्रातील मराठी शाळा काही ओस पडल्या आहेत आणि आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, तर आपल्या या साहित्य संमेलनातून शाळा टिकाव्या म्हणून म्हणून काही प्रयत्न होत आहेत का?
संत नामदेव यांच्या कार्याची ओळखच आम्ही लोकांपर्यंत पहिल्यांदा नेणार आहोत. कारण नामदेवांनी सातशे चोपन्न नामदेव महाराजांना झालेले आहेत, तर सातशे वर्षापूर्वी त्यांनी जे साहित्य लिहिलं मानवतेच्या दृष्टीनं त्यांनी लिहिलेलं आहे, तर सरकारसुद्धा त्या दृष्टीनं काम करत असतं. परंतु ज्या शाळा तुम्ही म्हणताय की मराठी शाळा बंद पडत आहेत, तर त्यासाठी मी तर म्हणतो साहित्य संमेलनाच्या मार्फतही आपण प्रयत्न झाला पाहिजे, साहित्यिकांनी त्याच्यावर लिखाण केलं पाहिजे आणि शासनानेही लक्ष द्यावं, यासाठी एखादा ठराव आम्ही आमच्या साहित्य संमेलनामध्ये नक्की करणार आहोत.
मराठी भाषा टिकली पाहिजे आणि मराठी भाषेतीलच पूर्णपणे ज्ञान मुलांना मिळतं.